आपण नेहमी पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात तिरंगा फडकवून देशभक्तीच्या भावनेने साजरा करत असतो. प्रत्येक वेळी पंधरा ऑगस्टला पंतप्रधान तर सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती ध्वज फडकवण्याची जबाबदारी पार पाडतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनी झेंडा फडकवण्यासाठीचे जे नियम आहेत ते वेगवेगळे का? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. तर आपल्या सर्वांनाच हे माहिती आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपलं संविधान लागू झालं आणि म्हणून आपण या दिवशी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तसंच पंधरा ऑगस्टला आपल्याला इंग्रजांच्या गुलामीतून स्वातंत्र्य मिळालं म्हणून स्वातंत्र्य दिन साजरा करतो. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन्ही राष्ट्रीय सण असले तरी ते साजरे करण्याच्या पद्धतीत फरक आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला देशभरात ध्वजारोहण होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वज खालून दोरीने वर खेचला जातो, नंतर तो उघडला जातो आणि फडकवला जातो. याला ध्वजारोहण म्हणतात. हे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऐतिहासिक घटनेचा सन्मान करण्यासाठी केला जातो. मात्र सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंग्याला वर बांधला जातो आणि तो पूर्ण फडकवला जातो. याला ध्वज उभारणे म्हणतात. घटनेत याचा उल्लेख करून या प्रक्रियेला ध्वज फडकवणे किंवा ध्वजांकित असेही म्हटले जाते. आता पंतप्रधानच का पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण करतात? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी देशात ना संविधान लागू होतं ना राष्ट्रपतींनी तोपर्यंत पदभार स्वीकारला होता. त्यामुळे पहिल्यांदा तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी ध्वज फडकवला होता आणि तेव्हापासून ही परंपरा सुरूच आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर पंतप्रधान ध्वजारोहण करतात. तसंच पंतप्रधान हे देशाचे राजकीय प्रमुख असतात तर राष्ट्रपती हे संविधानिक प्रमुख आणि संविधानाच्या अंमलबजावणीच्या निमित्ताने आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. म्हणूनच राष्ट्रपती या दिवशी ध्वजारोहण करतात, कारण ते देशाचे घटनात्मक प्रमुख आहेत, संविधान प्रमुख आहेत. हेच कारण आहे की स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य कार्यक्रम लाल किल्ल्यावर आयोजित करण्यात येतो. पंतप्रधान तेथे ध्वजारोहण करतात. यावेळी पंतप्रधान लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून देशाला संबोधित सुद्धा करतात. त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनाचा मुख्य कार्यक्रम राजपथवर आयोजित केला जातो. तेथे भव्य परेड देखील होत असून या दिनी राष्ट्रपती ध्वज फडकवतात.